येथे खेड तालुका युवक काँग्रेसच्या वतीने आयोजित केलेल्या मेळाव्यात अनेक महिला व पुरुष कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी आमदार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय जगताप, निखिल कवीश्वर, पृथ्वीराज पाटील, वंदना सातपुते, अमोल दौंडकर, जमीर काजी, चंद्रकांत गोरे, अतिश मांजरे पाटील, जया मोरे, अनुराग जैत, सतीश राक्षे, सुभाष होले, बाळासाहेब गायकवाड, दत्ता गोरे, गणेश सहाणे, धनेश मसे, मयूर आगरकर, कमलेश पठारे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव अमोल दौंडकर यांनी केले होते.
खेड तालुका जे युवक सहकारी अमोलजी दौंडकर यांच्या पुढाकाराने आज आपल्या खेड भागामधील अनेक सामाजिक कार्यकर्ते, ॲडव्होकेट्स, अनेक समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती काम करणारे सर्व दिग्गज मंडळी यांनी काँग्रेसच्या विचारधारेमध्ये आणि आपल्या काँग्रेस पक्षाच्या परिवारामध्ये येण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या परिवारामध्ये स्वागताच्या आजचा कार्यक्रम. लोकांनी लोकांच्यासाठी उभं केलेलं राज्य आणि ती लोकशाही आपली आहे. म्हणजे आपण सगळ्यात पहिल्यांदा जर कुणाचा सन्मान करत असू तर तो लोकांचा करतोय. आज तुम्ही बघितलं असेल, आज आपल्या देशामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आज केवळ जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम ही मंडळी त्या ठिकाणी करतायत. आज लहान मुलांना, म्हणजे मी अनेक वेळा सांगितलं, विधिमंडळामध्ये आम्ही सांगत असतो की आजपर्यंत आपल्या पंधरा सोळा वर्षाच्या मुलाला कधी जात माहीत नव्हती, परंतु आज बालवाडीत जाणारा मुलगा सुद्धा म्हणतोय की मी कुठल्या जातीचा आहे म्हणून. आणि हे पेव आणि ही दूरता समाजामध्ये आणायचं काम ह्या सरकारने त्या ठिकाणी केलंय. आणि म्हणून भाजपच्या या सरकारला तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी हद्दपार करण्याची गरज आहे.
ॲडव्होकेट अभिजित फड. फड साहेबांना विनंती करतो, आपण या ठिकाणी वरती यायचं. यानंतर ॲडव्होकेट सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. काळूराम फड.